हरि ओम नमः शिवाय.
नारायण
हरि ओम नमः शिवाय.
नारायण.
हरि ओम नमः शिवाय.
बैरी आवले ते काय गडी
हरि ओम नमः शिवाय. नारद देवा, दोन्ही कानातले पडदे फाटाची बारी आली.
दारी आडाड मी पंचून आला आलं त्याचं काय?
आज काय करता या भयान जंगलाला?
तुम्ही काय करताय भयन वनाला?
अहो आज निवांत जागा पण बसलो तपश्चर्या करण्याला.
तापले का मग?
तापाला नाही हो, तपश्चर्या करण्याला.
मग अहो काय करतात त्या पचारीला?
झालं काय नाही काय?
घरी कोणी घरी?
घरी माझी पार्वती.
अहो तुमच्या पार्वतीने घरी काय कौतुक केलं?
एखाद्या देवाची कसं मोठं मंदिर बांधलं असेल, मग एखाद्या देवीची मूर्ती बसवली असेल.
हा एवढे मंदिर बांधून राहिले, एवढी भक्ती वाया झाली त्यांची.
नारद देवा, अहो असं केलं काय माझ्या पार्वतीने?
हा अहो तुम्ही या ठिकाणी तपश्चर्या करण्यासाठी आले, घरी तुमच्या पार्वतीने कोणातरी पोटचा मुलगा तयार केला आणि राखण दर्जामध्ये ठेवला.
बर, अरे वा नारद देवा, माझ्या पार्वतीने म्हणजे कोणाच्या पोटचा मुलगा तयार केला?
काय? आणि राखण दर्जामध्ये ठेवला.
तुम्ही स्वतः पाहिलं?
मग माझ्या सख्या डोळ्याने पाहिजे.
आणि यायची काय सावतारी काय सगळ्याची,
काही काही बकराचे विराट हा एवढंच हातभर काढताय, कोणाला आत येऊ देत नाही, बाहेर जाऊ देत नाही.
ते बी खरे. हातभर काट आतले माणसात
आतला माणूस आत आणि बाहेरचा माणूस बाहेर.
राग आला त्या शंकराला, नवऱ्या नंदीवरती स्वार झाली, देवाने घोडली घोड चालले निघाली.
हो हो
अरे मन येणं कर मन येणं माझ्या रामा माझ्या रामा, ए रामा माझ्या रामा माझ्या रामा रे. ए सखिया राजा सदी गली गली
चालत चालत बोलत हरी गली.
मन मोहा माया वैयाला. सखिया राजा सदी गली गली
अरे येतात गणपती आडवे झाले, देवाला बोलू लागले हे लागले.
सत्यनारायण नारायण
गायगुराच्या टायमाला देवाने त्या राजवाड्याला येताच गणपती आडवे झाले त्या शंकराला.
येतो घरी तू, मी उभाच्या वाड्यावर येतो.
आतमध्ये जाऊ दे ना देवाला. अरे अरे तू आहे कोण नाही कोण?
काय मी या वाड्याचा राखणदार.
म्हणजे तू या वाड्याचा राखणदार.
मग काय
अरे बाबा, कसा मी सुद्धा या वाड्याचा मालक आहे, तू बाजूला सरक, मला आतमध्ये जाऊ दे.
तुमचं वाडा तिकडे लक्ष्मीच्या खालती, इकडे कुठे चालले राजवाडा पाठायला?
बोल, म्हणजे आतमध्ये जाऊ देणार नाही.
अजिबात जाऊ देणार नाही.
बळजबरी केलं होतं.
बळजबरी केली, हातात पाहिलं काय?
याला काय म्हणतात?
याला म्हणतो गुरगुत.
काय करणार?
एका गुरगुतात फाडून काढीन.
गुरगुदाचं नाव घेताच क्रोध आला त्या शंकराला.
बर, हो.
म्हणून त्या शंकराने काय केलं?
काय
शिरभुजातून चक्र काढिले, त्या गणपतीचे शिर उडिले.
काढीले. बर, धडपडला धरणीला कळालं त्या पर्वतीला.
शिर गेलं स्वर्गाला धडपडलं. आतमध्ये गेले शंकर. गाय गाय वस्त्र नेसून नमस्कार करते त्या देवाला.
बर,
काय
नमस्कार असतो तुम्हाला.
धिक्कार असं तुझ्या नमस्कारला
काय केलं काय मी?
लाज वाटायला पाहिजे काही?
काहून बिघडले एवढे?
कोण बिघडले?
काय झालं काय
अरे मला चाट मारली त्या पचाऱ्याला पाठवलं. आज तू माझ्या पाठीमागे काय कौतुक केलं?
काय केलं मी?
कोणाच्या पोटचा मुलगा तयार केला?
मी आपल्या हातात कोणाचं म्हातार द्या एवढ्यातून
मग मी केला. लोकांची म्हातारे वाटून पडली काही दोन तीन आहेत.
द्या ना, द्या लोकांचं म्हातारा यांच्या हातात, यांच्या म्हातारा हातात घेतल्यावर यांना सुतूक पडल.
द्या कोणाचं बी. अरे बाबा, मा म्हातार कुठं आहे ते आता घेऊ दे ना दुसऱ्याचं.
हा, परायचं छितळत राहत, आपलं म्हातारा हातात घ्यावं.
पार्वती
नंदी चालला संडासला. हा, त्याला कुठं ब्रेक लागत का? मी पितच नाही, मी त्या राड्या करण्याचा टाकू नका.
पडू बी नको, चांगले चांगली येडी झाली भाऊ.
काय झालं काय पण
इकडे या.
यायला बिगडेल गॅरेज मी टाका मग.
ऐ ऐ काय झालं?
काय झालं? आता चांगली होती ना तुम्ही.
हवेला काही लाज वाटायला पाहिजे.
काय केलं तर गरीब गाय ना मग बिचारी.
इकडे काय? अहो मला चाट मारली त्या पचाऱ्याला पाठवलं.
अरे रोजच जाता तुम्ही.
आज काय कौतुक केलं?
काय केलं?
कोणाच्या तरी पोटचा मुलगा तयार केला, राखण त्या दरवाजामध्ये ठेवला.
बापरे. हा,
अहो त्या एवढ्या हातभर काठीने माझा एवढा अपमान केला.
त्याच्यामुळे राग आला काय तुम्हाला?
राग आला म्हणजे राग नाही,
अहो देवा, ही काय राग याची गोष्ट आहे का? अहो ही फायद्याची गोष्ट आहे ना.
फायदा नाही.
हा,
हिला नाक नाही ठेवलं, मला नाक कायला समजी.
म्हणजे काय गाजर आहे का?
अहो हे नाक नाही हो, ते नाक आलं, हे नाक आलं.
म्हणजे इज्जत ठेवली नाही म्हणजे याच्यामुळे तुम्हाला राग आला.
हा राग आला म्हणजे
अहो देवा, तुम्ही देवासारखे देव, तुम्हाला फायद्याची गोष्ट समजा ना.
बर, त्याच्यात माझा फायदा तो कस काय?
लय मोठा फायदा आहे ना. लोकांना नवस करून बोला होत नाही, तुम्हाला फुकट भेटत. इकडं गाड्या गरम दिसतं गाड्या.
लाज वाटायला पाहिजे तुला.
हो ऐका, मारू नका,
काय ऐकान काय नाही. खाली बाईस, खाली बाईस.
याला म्हणते रुबाब.
रुबाब म्हणजे रुबाब.
वा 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 वा.
पायामध्ये काळा बूट कर, घरात बायको थर.
का तुम्ही थरथर करीत नाही?
आपण नाही ये प्रेशान वजन जे असेल ते आता वाढ दोन तीन.
हो, इप्रेशन पंचेचाळीस किलो. हा वाढ जागरण जागरण चालू झालं ना.
हा हा आणि मग
याला म्हणते रुबाब. एका टोल्यात बाई बसली, बस एका टोल्यात बसवली खरी.
हा या कटवाल्यात नुसती बसली नाही, जांभळ्या द्यायला लावून राहिल्या कटवाल्या.
हा मग येडायची आवाज. अहो एका टोल्यात बाई बसली खरी, पण मला आहे ना तुमचा रुबाब पाहायचा आहे.
हा हा काय बर
आता जशी बसवली तसं त्या बाईला उठून दाखवा, तर तुम्ही तुमचा रुबाब खरंच.
हा म्हणजे परत असं का? पार्वती नाही नाही, अजिबात अजिबात नाही.
काय देवा,
उठून उभी राह.
मारू नका राहते, मारू नका.
आता कसं करू मग?
याला म्हणता रुबाब.
रुबाब म्हणजे रुबाब.
वा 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 वा. एका टोल्यात बाई बसती काय?
त्या कटोल्यात उठत काय?
एका टोल्यात उठाती काय?
दादा डांगरे म्हणजे जोड नाही म्हणलं आपल्याला जोड.
हो. त्या ज्या त्या कन्नडला बापरे, मी तरी तेच म्हणलो होतो पानपोईवर एवढी गर्दी काऊन होती?
हा कन्नड तालुक्यात.
पन्नास साठ लोक होते तिथं, सारखी चर्चा चालू होती तुमच्या नावाची.
हा माझ्या नावाची. ते म्हणता सर कोणी इकून घेते का इकून घेते इकून घेते का इकून घेते.
नाही हो, चर्चा कोणती होती?
हा हा
आंबेगावाडीचे संतोष बंद करेन म्हणे.
ऐ, बंद कर नाही तर चालू कर.
काय झालं? काय करता तुम्ही मग?
आज नाही होते बंद कर.
हा, आंबेगावाडीचे संतोष बनकर इस्त्याला हाती धरा, पण त्या माणसाला हाती धरून नाही म्हणे.
हा पाहिलं तुम्ही आपला पाव.
हा, लई चर्चा.
हा
हा, पाहिले का शिवा तात्या तुमच्या आणि कारभार नाही त्यांचा. अरे बायको अशी डोळ्याच्या पाप नीट लागत नाही. हो, पण हे पा, तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट सांग.
हो बर
बाईची जाती एकदा कधी, दोनदा कधी, तीनदा तीनदा ऐकायला रिकामी नाही, लय रगेल जात राहती.
भाऊ मी बी तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या ढगेच्या तुमच्या दोन चार जणांच्या बायका नसून ऐकत, पण माझी बायको सकाळ कधी उठ बस म्हणलं ना जागेवर उठणार बसणार.
हा, यायला कसं काय माहिती? हा, बापरे, म्हणजे असं सकाळ चालला तरी उठणार बसणार.
हा हा जागेवर उठणार बसणार. हो
या असं सकाळ चालल्यावर तुमचं काय जायचंय?
मग
ज्याचं जायचं त्याचं जाईल, ज्याच्या जीवाची आग व्हायची त्याची होईल.
बर
हे पहा, इकडे तिकडे बोलायचे नादी लावू नका.
हा हो
मला तुमचा रुबाब पाहायचा. हा, तुम्ही जर त्या बाईला खाली बसत मी तुमची पाठ ठोकेल.
खाली बसवलं. ए! अरे पाठ इकडे घ्या काय बरे आठ एकर काय कोणी
काय काय नाही, तू झोपेतून उठते काय? हा, मच्छर आहे का तुझ्या घरामध्ये? इकडे इकडे.
पागल आहेत का?
काय झालं?
तुला मी हजाराला सांगितलं भाऊची इथं मार जाऊ नको.
काय रे
अरे
भैया?
हा
अरे भाऊजी इथं मारलं काय होतं?
तुला माहित नाही का?
नाही.
अरे भाऊ दूध नाही का तो?
काय चालू आहे तुझा दागोडा?
अरे पाहुणे आले यांच्या घरी.
माझ्या घरी पाहुणे आले भाऊ, दोन चार पाहुणे आले, ड्युट्या माझ्या घरी आले आज मुक्कामाला.
हा हा ड्युट्या
हा, एक एक लिटर दूध दे बरं भाऊ, एक लिटर दूध.
हा हा
हो.
अरे ते काय
अरे द्या ना थापडं थोपडं
काय करतो?
तीस तरी करत.
ते पा काय म्हणले? ए पागल आहे का तू?
दूध द्यायला मी म्हैस आहे का?
माहित आहे का तुला? दिसलं की एवढं मोठं ह्याला? हो,
अरे ते म्हणतो म्हैस, तू म्हणतो याला काय म्हणते निपावणे मला काय?
माहिती पाहुणेला आंबेगावाडीचे बनकर साहेब माहिती.
हा
हे बा, मला इकडे तिकडे बोलायचं नादी लावू नका.
बर हो का?
मी सरणार माणूस नाही. त्या बाईला खाली बसून दाखवा, पण रुबाब हम्म, कमी नका होऊ देऊ.
परत हो का? काय करा गाडी याला? पार्वती खाली बाईस. ऐ ऐ शाने
काय काय झालं?
काय करू राहिले तुम्ही?
काय
तुम्ही काय हात पाय ताणून राहिले घेणं देणं?
काहून मग आईने कोण काय म्हणून राहिलं?
बायको माझी, मग तुम्ही काय हात पाय ताणून राहिले का बरं?
मग एवढं पटकन म्हणायचं ना हो, एवढं गॅप नाही पाडायचं,
मी म्हणाले ठरलंय म्हणतो.
एवढं गॅप नाही पाडायचं. कोणी घुसतो मध्ये घुसको मग रुबाब
हो का? बरोबर. पार्वती अरे बस
ऐकून घेणार रे.
पहा, संतोष बरकर मला फाट्यावर भेटले, म्हणे आपल्या पायात काळा बूट तर भर. भाऊ, अ संतोष भाऊ, बुटाड फाटलं काय आवाजच येईना.
आओ बोला ना. तसं नाही अहो, जुन्या लोकांची म्हणगत आहे, चलती का नाम गाडी चली तो शाम तक नाही तर जान तक.
हा, कोणती चलते का नाम गाडी? बर,
तोपर्यंत बायको बेवली घरात रुबाब कसा.
मिळवली. हा, आपल्या किचन रूम मध्ये अशी फुकणी घेऊन.
जर कधी घरामध्ये बायको धावली इथून लगे डायरेक्ट कारखाना, दिवसभर कारखाने हिंडायचं, येता येता चांगल्या धाब्यावर जेवण करायचं आणि असं फटांगणात मंदिरावर जाऊन झोपून राहायचं.
बर, असं हा, असं आहे काय? अख्ख्या कन्नड मध्ये या सारखा पानसट कोणी. तुम्हाला काय झालं रडायला?
मला किती देवाने मारलं, मी तुला किती आवाज देत होते, तू कुठे गेलता?
अरे बाप, लय मारलं तुम्हाला. मी निश्चित बकेट घेऊन येलो तो लोकल वाडीत होतो ना बाई, लय मारलं.
हे पाणी अडून तुडून वळच वळाय बाई.
अक्का आंबे हळद कुठे लावू?
इकडून
एकूण लाव. टकोरी मी खातो, मन बर का नाही तुम्ही माझ्या करण तुम्हाला लटकत काय?
अरे देवाने तुला बी मारलं आणि मग दांगोडा कायचा होता?
हा, मला काय मारतील देव? देव ऐकलं तुम्ही?
पाहिलं बी नाही, ऐकलं बी नाही.
ऐकला? देवानं माझी पप्पी घेतली इकून.
कुणी कोण एवढा कसा देवाचा प्रेम होतो आला?
हा आहे तुम्ही आम्हाला तुम्हाला काय करायचं
असे तर कोणाला पकडत नाही ते लय खडूशी.
नाही, आमचं आमचं आहे, तुम्हाला काय घेणं?
मी असं नसं चोरून लपून मला तरी काय माहिती हो.
इकून घेतली इकून.
कुणी कोणी इकडून मग मी काय माझ्या डोळ्याने पाहिलं नाही, देवाला म्हणा इकडून
हा, मग आता नाही, आता उद्या भेटा उद्या.
नाही मला पाहायचंय.
हा तो वन टाइम शिवराहतो बाई.
अहो पाहू द्या हो, पाहू द्या ना कडे.
ऐका तुम्ही काय आता येईल बाबा तुमचा, तुम्हाला पाहायचं आहे का?
आता तुमचं तुमचं आहे पण आम्हाला पाहू द्या ना.
नाही, मग इथं उभं राहून जमणारच नाही, लाज येते ते.
मग काय करू? हा कोणा देखत नसेल ते.
हा, वा बाहेर बाहेर निघा, दाराची कडी लावून घ्या आणि असं फटीतून लक्ष द्या असं. हा पहा बरं का. अ देवा, चला गोल्डन चान्स आला.
काय डबल पाहता अरे हो
हा काय नशिबाने तुम्ही काय जन्माला आले तुम्ही. हा ये तुम्ही माझी पप्पी घेतली ना इकून, आता इकून चुम्मा घ्या.
आत्ता हा ऐ पार्वती जाऊ दे रे,
काय बोललो का माझ्या सगळं? आले आणि मला कुशाल मारलं म्हणे पार्वती जा तिकडं.
मी तर नवरेवाणी आहे. काय आहे?
अरे ते म्हणतील नाही तर नाही म्हणणार.
आता याने का उपास धरले का मग?
तू बरा चान्स मारून घेऊन राहिला का रे?
ते आपल्याला जम निघत नाही, काम होत नाही.
अरे दमने कधी कामही होत नाही.
आले आणि मला कुशाल मारलं तुम्ही, मी काय गुन्हा केला म्हणे जाऊ दे ना रे.
जाऊ दे रे, जाऊ दे, जाऊ दे ना करडो.
नका रडू. तुझ्या कवळी छाती पटकन फुटली.
काय कुशाला राबला तू का बांधले का?
मला काय मालूम?
ऐ मला काय मालूम खजवाडी हिंदी. जाऊ दे ना रे, जाऊ दे, जाऊ दे.
काय जाऊ दे म्हणता कुशाल.
अहो नवरा नवरा बायकोचं भांडण आणि कुत्र्याचं भांडण सारखंच नाही पाहिलं तुम्ही?
ते कस काय नाही ना
अहो कुत्रा कुत्रीचं कधी मारुती मंदिराकडे भांडण झालं, हा ते कधी शिवाजी भोजे घराजवळ भेटले जागरणाच्या, हा असं कॅन कॅन केलं का झालं बोल.
या बर हा आसपास क्या क्या आम्ही का कुत्रा कुत्री का?
अरे आता तुम्हाला शब्दच नाही चोरलं.
ऐ ए
देवा अहो तुम्ही वनामध्ये तपचारी करायला गेले, मला सहज आठवण आली.
औ बर आठवण ती कोणती?
बाहेरून ब्रह्म विष्णू महेश येणार, माझी नग्न काय पाहणार, म्हणून मी अंगाची मळी काढली आणि मळीचा गणपती केला.
अरे वा, म्हणून तू काय केलं? तुझ्या अंगाच्या म्हणायचा.
हो बाई माझ्या अंगाच्या मळीचा.
अरे अरे
किती दिवस झाले बाई आंघोळीला?
तुला काय घेणे?
मी असं सहज विचारलं, आपली तोंड ओळख म्हणून केली डेअरिंग.
कशाला विचारलं बाया माणसाला? असो बाई मग मी सांगू का लगेच?
सांगा ना बाई. हा आजच
अहो, मागच्या लॉकडाऊन पासून आंघोळच केली नाही.
ये बाबू, म्हणजे चार पाच वर्ष पुन्हा आंघोळच नाही.
हम्म. पाण्याचा प्रॉब्लेम होता आमच्याकडं.
तेच म्हणतोय, कन्नड मध्ये आले पुन्हा असं भुरट वास कस काय येतोय?
ए, घुरटवाशाला आमची काय बोकडे चावले का पागल?
अर, माझा तर रॉंग नंबर लागला.
कस काय?
तो दाढीवाला बोकडे इकडेच राहिला. इकडून येतो पुंगट वास.
देवा, अंगाची मळी काढली आणि मळीचा गणपती गेला.
हो. बर.
नरजिवंत सरजिवंत करून दरवाजाशी राखण ठेवला आणि तुम्ही आले आणि मला किती मारलं?
हा. अरे, मी तुला तर काय मारलं पार्वती?
काय केलं देवा?
काट्या सुद्धा काम काढलं.
आपल्या गणपतीचं?
हो.
देवा, हे तुम्ही काय केलं बाई?
काय झालं?
माझा मेलेला गणपती, याला ताबडतोब सजीवंत करा.
बर. जर कधी सजीवंत केलं नाही.
अहो, पोटचा कुडून आणि पाटचा कुडून.
म्हणून त्या शंकराने काय केलं? शंकर पार्वती त्याला.
झाले प्रसन्न.